आरक्षण मिळाल्याशिवाय किंवा विषय तडीस गेल्याशिवाय मी नाही हटणार. रात्री तीन वाजता सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीस नेतोय. नाही त्यांनी हा विषय तडीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल. सगळ्यात अगोदर हे महत्त्वाचं आहे की काल आपल्या आंतरवालीत गर्दी झाली होती, म्हणजे माणसं आपले मराठा बांधव इकडं मला भेटायसाठी येत होते. काल गर्दी झाली होती, ते महत्त्वाचं सांगणं गरजेचं आहे. इकडं गर्दी करू नका, कारण काम कामाच्या दिवसात पाऊस पडला आहे, आपण इकडं येऊन गर्दी करू नका. काल खूप गर्दी झाली होती इथं मराठा बांधवाची. ते कामं उरकल्याशिवाय कोणी इकडे येऊ नका आंतरवालीकडं. मी आहे इथं, मी आरक्षण मिळाल्याशिवाय किंवा विषय तडीस गेल्याशिवाय मी नाही हटणार, हे मराठा समाजाला माझी विनंती आहे. तब्येत पण आता बरी आहे. दुसरं असं होतं की यांनी सांगितलं की उपचार कालपर्यंत नव्हते. काल काहीतरी सत्तर का एकोणसत्तर काय शुगर, चौऱ्याऐंशी का काय बी पी असं काहीतरी झालं होतं, एकदम क्रिटिकल असं काहीतरी डॉक्टरांचं म्हणणं होतं, मला नाही माहिती. रात्री तीन वाजता सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीस नेतोय, आपण सलाईन घ्यावी. म्हणून रात्री त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली. नाही त्यांनी हा विषय तडीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल, पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं. फक्त मराठा बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी शांत राहावं, इकडं गर्दी करू नका, कामं उरकून घ्या शेतीचे, पाऊस खूप पडलेला आहे. मला जर काही अडचण आली सरकारकडून प्रशासनाकडून तर आपल्याला माहीत होईल, आणि मला माहीत आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला गरज नाही. एका हाकेवर दोन दोन चार चार लाख लोक आंतरवालीकडे येत आहेत, आपल्याला कोणाला काही दाखवायची गरज नाही. एकजूट आपली काय आहे ती सगळ्या देशानं आता आपली एकजूट बघितलेली आणि आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला आहे, त्याच्यामुळं काय दाखवायची गरज नाही. शेतीतले कामं सगळ्यांनी करा ही विनंती आहे.
आमदार राऊत यांच्याशी काय चर्चा झाली तुमची, त्यांनी काय आश्वासित केलेलं आहे?
नाही नाही त्यांनी त्यांच्याकडून काहीच नाही, ते फक्त निरोप घेऊन आले होते. इथे कोणी असो, तो कोणत्या पक्षाचा आमदार असो, तो कोणत्या पार्टीचा असो, तो कोणाचाही असो, मला पहिल्यापासूनच दहा महिने झाले आंदोलन सुरू आहे, घेणं देणं नाही आहे. कोणी पण येतं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतं, मग आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना, याच्यासाठी ते सरकारकडे जात आहेत, येत आहेत आणि सरकारने त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तडीस काढतो विषय सगळे, फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून ते म्हणलेत लवकर हा विषय तडीस काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्या शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतलेली. ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलाईन काढून टाकता येईल, त्यात काही एवढं मोठं हे नाही. मी लढायला इथं मराठा समाजासाठी खंबीर आहे, मी नाही भेट मरायला.